नमस्कार मित्रांनो, बॉलिवूडची ग्लॅमरस आई म्हणून लोकप्रिय असलेला मराठमोळा चेहरा म्हणजेच अभिनेत्री स्मिता जयकर. स्मिता जयकर एक नामवंत यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचणारी अभिनेत्री आहे. स्मिता जयकर यांचा जन्म गिरगावमध्ये मराठमोळ्या कुटुंबात झाला. मराठी भाषिक अभिनेत्री असून त्यांना हिंदी मालिका तसेच बॉलिवूडमध्ये अपार यश व प्रसिद्धी मिळाली. घुटन ही स्मिता जयकर यांची पहिलीच हिंदी मालिका. ही मालिका खूपच गाजली होती. यातूनच पुढे हम दिल दे चुके सनम यामध्ये ऐश्वर्या राय यांच्या आईची भूमिका साकारली व देवदास यासारखे सुपरहिट बॉलिवूड चित्रपट त्यांना मिळाले. तर मित्रांनो, अशा या प्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्रींचे वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी या उतार वयात स्मिता जयकर यांनी दुसरं लग्न केले. तो त्यांचा पती कोण आहे, तो काय करतो याविषयी आज आपण माहिती जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. स्मिता जयकर यांच्या पतीचे नाव मोहन जयकर असे आहे. परंतु त्याने का अठरा डिसेंबर एकोणीसशे सत्याहत्तर रोजी स्मिता यांचा पहिला विवाह झाला आहे. या दोघांनी प्रेमात पडून घरच्यांच्या सहमतीने लग्न केले. स्मिताताईंचे पती मोहन जयकर हे प्रसिद्ध वकील होते. मोहन जयकर हे कायद्याच्या उच्च शिक्षित घेतलेल्या घराण्यातील एक उच्च शिक्षित होते. तसेच स्मिताताईंना अभिनयाच्या क्षेत्रात स्थिरावण्यासाठी त्यांनी खूपच मदत केली. स्मिता जयकर यांच्या पतीविषयी मोहन जयकर यांच्याविषयी आदर करत एक मनोरंजन मनमोहक प्रसंग सांगतात की मोहनची वकिली त्या काळी खूप चालायची. मोहनची ख्याती ऐकून एक सुंदर महिला मध्यमवर्गीय आणि बेताची परिस्थिती असणाऱ्या मोहनकडे आल्या होत्या. त्या बाई म्हणाल्या की मला नवऱ्याकडून घटस्फोट हवा आहे. पण तिचा नवरा एवढा बडी श्रीमंत आसामी होता, त्यामुळे कुणी वकील त्या बाईची केस घेण्याची हिंमत करत नव्हता. कुणी केस घेईना. मोहनने केस घेतली. केस मागे घेण्यासाठी मोहनला त्या काळी दहा लाख रुपये देणार होते, पण मोहनने ती रक्कम नाकारली व त्या बाईने मोहनने घटस्फोट मिळवून दिला. स्मिता जयकर पुढे म्हणतात की आम्ही कधीच कुठेच हिशोब नात्यात मांडत बसलो नाही. समस्या आल्या पण शांततेने सोडवले. राग करणं सवयीचा भाग होऊच दिला नाही. अहंकार त्यापेक्षा मोठा होऊ दिला नाही आणि लपवून कधीच काहीच ठेवले नाही. आम्ही दोघांनी.
आमचं नातं उंच शिखरावर ठेवलं आहे. म्हणूनच आम्ही मुलांच्या हट्टापायी पुन्हा एकदा चाळीसाव्या ॲनिव्हर्सरीला दुसऱ्या लग्नाचा थाट करत आहोत, असे सांगितले. तर मित्रांनो, यांची वैवाहिक कहाणी तुम्हाला आवडली का आणि तुम्हाला स्मिता जयकर या अभिनेत्री आवडतात का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.